नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बघा गोपालकाला होता, तर सगळ्या लेडीज कशा एकदम छान एन्जॉय करत होत्या आणि सगळ्या भिजल्या होत्या, फुल एन्जॉय केला. आणि बर्थडे प्लस दोन दोन दह्यांड्या आणि इतक्या सुंदर सगळा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा पूर्ण आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसे आवडले ते आणि कसे होते ते.
आहे. मुलं बघा कसे असे एकदम मस्तपैकी. आणि तुम्हाला नंतर मी पुन्हा दाखवल की कशा पद्धतीने कॉमचे सोडासोडी, की कुठं बांधायचं कुठं काय वगैरे सगळं प्लॅनिंग चालू आहे व्यवस्थित असं.
छान अशी एक दहीहंडीची तयारी चालू आहे, बघू शकता तुम्ही, एकाच कॉलनीमध्ये दोन दोन.
आणि तिकडे बी चालू आहे.
आणि इकडं पण बघू शकता तुम्ही, लगेचच बघा बांधलेले आहे छानपैकी असं.
एन्जॉय चाललेला आहे.
छान मस्त असं वातावरण आहे. बघा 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 रे ते कसं छान कसं डान्स चालू आहे मुलांचा. बघा बघा बघा, दहीहंडी पण फुटून गेली. अरे कधी फुटली कळायला सुद्धा नाही तुमची दहीहंडी तर. पाण्याचा वर्षाव इथं पण आलेला आहे. बघा किती छान डान्स करत आहे बोर. आराध्या बघ कसे डान्स करतात ते मुलं, बघ बघ.
जरा पुरींना पण भिजवा दाजी, पुरींना भिजवा भिजवा भिजवा, थोडस भिजवा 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 भिजवा. बघा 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 यांची, बघा बघा बघा, बापरे. अरे वा, गारगी घुसली वरती. वा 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 वा. रडत आहे बघा. हाय आराध्या, वा वा, कशी रडती बघा, रडती बघा कशी आराध्या, बघा बघा बघा. हाय आराध्या, आराध्या हाय म्हणते म्हणा.
मुलांना तर काय दहीहंडीच फोडायची होती आणि सर्व लेडीजला वाटत होतं की दहीहंडी फुटू नये, कारण की भरपूर सारा एन्जॉयमेंट करायची होती आणि मुलांचं लक्ष फक्त दहीहंडी फोडण्याकडेच होतं. त्यामुळे त्यांना वारंवार थांबवायचं आणि दहीहंडी फोडण्यापासून बचाव करायचा, एवढंच काम आमच्या दाजींचं चाललं होतं. बघा कशी पाणी मारतात बघा. <laughs> खूप एन्जॉय केला बघा आम्ही. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा नक्कीच. <laughs>
आज अनुराधाचा बर्थडे होता आणि इतकं सुंदर वाटलं. गोकुळाष्टमी पण झाली आमची आणि तिचा बर्थडे पण म्हणलं छान पद्धतीने सेलिब्रेशन करू. इतकी मस्ती, इतकी धमाल आणि गाण्यांचा तो डीजेचा आवाज, किती सुंदर ते गाणे होते आणि सगळे एन्जॉय करत होते बघा. प्रत्येकजण म्हणत होतं या जवळ या आणि इतका सुंदर फोटोशूट करत होतं. इथं दहीहंडी पण आहे आणि मी म्हणत होते की जेणेकरून दहीहंडीच्या दिवशी आणि इतकं सुंदर खरंच बर्थडे हा एकदम स्पेशल होता आमच्यासाठी आणि बर्थडे इतका भारी झाला, केक कापूनच झाला आणि खूप मस्त पद्धतीने झाला आणि सगळे सोसायटीमधले सगळेजण आले होते, कॉलनीमधले सगळे जमा झाले होते आणि सगळ्यांनी एकदम एन्जॉय केला. मुलांनी पण एकदम छान पद्धतीने एन्जॉय केला. त्यांना पण इतकी आनंद वाटत होता की त्यांच्या बर्थडेला केक आणला होता आणि मध्येच मग बहीण पण आली होती, म्हणून म्हणलं चला तिचा पण शूट करूयात. आणि मग पुन्हा म्हणलं असं कुणी ना कुणी एक मध्ये यायचं आणि म्हणलं चला सगळ्यांचे व्हिडिओ पण शूट करूयात आणि छान पद्धतीने त्यामध्ये पण बोलूयात.
आणि इतका भारी एन्जॉय झाला की विचारायलाच नको. बघा सगळेजण येत आहे, सगळ्यांना त्यांना इतका आनंद झाला होता, कोणाला बोलून कोणाला नाही आणि कोणासोबत त्यांना असं वाटायचं की चला. आणि मी पण मग सोडून फोटो गेले आणि म्हणले माझा पण व्हिडिओ आला पाहिजे, म्हणून मी पण केकला हात लावण्यासाठी पळत पळत गेले दुसऱ्यांकडे मोबाईल देऊन, कारण की मी शूट करत होते त्यामुळे माझा व्हिडिओ कोण काढणार ना, हा मोठा प्रश्न होता. मग पुन्हा म्हणलं नको, आपल्याला आपल्या चॅनलसाठी व्हिडिओ लागत आहे, तर पुन्हा मी आले आणि पुन्हा सगळ्यांसाठी व्हिडिओ काढला. आणि सगळ्यांनी बघा किती छान पोज देत होत्या, इकडून तिकडून जात होत्या, इतकं एन्जॉयमेंट वाटत होतं खरंच खूप भारी. आणि एकदम सगळ्यांच्या चेहऱ्यावरती इतकी स्माईल होती, किती बड्डे गर्ल्स तर इतकी खुश झाली होती, एकदम डान्सच करत होते. आणि मोरा रे मोना मोरा गाणं चालू होतं बरं का, त्यामुळं म्हणलं कॉपीराईट नको म्हणून बघा किती सुंदर सगळ्या डान्स करत आहे. लई हसू येत होतं बघा, इतका एन्जॉयमेंट झाला आहे की विचारायलाच नको. आणि खूपच भारी बघा बघा ह्या पण बघा किती छान डान्स करत, म्हणलं जावा तुम्ही डान्स करता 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 जावा. मस्तपैकी सगळ्यांनी बघा डान्स करायचं एकदम ठरवलंच होतं. आणि आज बघा वहिनी पण आल्या, वहिनींना म्हणलं तुम्ही पण या मस्तपैकी शेजारी उभं राहा, हाय करा. बड्डे गर्ल्सला पण म्हणलं हाय, बघा गळ्यात हात घालून मस्तपैकी वहिनी लय लाजत होत्या आमच्या. पण म्हणलं चला आता बघा बड्डे पण केक पण आपण हे करून घेणार आहे, कट करून घेणार आहोत. मग हातातच घेतली सुरसुरी जशी काय, आणि एकदम छान पद्धतीने बर्थडेचा केक पण बघा कसा कट झालेला आहे. आणि बघा सगळ्यांना एकमेकांना खायला घालत आहे, त्यांना खायला घालायचं तर त्याच दुसऱ्यांना घालत आहे. म्हणून म्हणल्या वैशुताई पण पुढं आल्या, म्हणल्या चला मीच चारते आता. आणि त्यांना मग सगळेच त्यांना आनंदाने केक चारत होते की जेणेकरून सगळे एन्जॉयमेंट असे करत होते की खरंच एकदम भारी वाटत होतं. सगळेच केक एकमेकांना चारायला सुरुवात केली. आणि बघा आता तुम्ही केक चारताना बघा सगळे कॉलनीमधले एकजुटीने सगळे राहतात, एका विचाराने राहतात आणि एकदम एन्जॉयमेंट करत असतात. म्हणजे ह्या वर्षी आहे यांच्यासोबत तर चला सगळे एन्जॉय करू आणि आपण सगळं एका ठिकाणी तयार घेऊयात. कशा फोटोशूट करत होत्या, त्यांना पण खूप आनंद वाटत होता, सगळेजण म्हणत होते. आणि मग मी पण म्हणलं मला पण त्यांना चारताना एक व्हिडिओ काढायचा आहे. वहिनींना म्हणलं तुम्ही धरा मोबाईल आणि मी येते चारून. पण माझ्या टायमाला नेमका केक उचलून साईडला नेला होता. आता मला प्रश्न पडला चारायचं काय, तर म्हणलं आता जी पट्टी ठेवली होती तीच म्हणलं चारूयात. मग काय एकाने चारली, पुन्हा म्हणलं द्या माझ्याकडे तीच पट्टी, आणि मग मी पण तीच पट्टी त्यांना चारली. कारण की वैशुताईंनी साईडला घेऊन गेल्या होत्या केक, त्यामुळे आमच्याकडे काही केकच नव्हता. मग म्हणलं चला हीच पट्टी सगळ्यांनी चारा रे.
म्हणून अनुराधाला सगळ्यांनी ही पट्टीच चारली बघा, आम्ही दोघी तिघींनी पट्टीच चारली, कारण की केक फिरत होता इकडून तिकडून कॉलनीमध्ये बाकीच्यांना चारत. असा एकदम छान एन्जॉय झाला. आणि अजून बघा खूप सगळे एकमेकांना चारतच आहे. आणि बघा हे आमच्या वैशुताई केक घेऊन सगळीकडे फिरत आहे आणि सगळ्यांना त्या चारत आहे. आता बघा त्यांना वाटलं झाला केक म्हणून, झाला बर्थडे म्हणून काढून टाकला होता ताज, पण पुन्हा परत ताज लावायचा आणि ताज सेट करायचा म्हणलं की खूप जरा व्यवस्थितच लावा लागत होता, म्हणून काढला परत लावला. आमच्या वैशुताई बघा सगळ्यांना केक चारत आहे. म्हणलं खूप छान काम करत आहे तुम्ही आणि केक चारण्याचं. त्यामुळे इकडं बघा सगळ्यांना केक खायला घालताय म्हणजे खूप छान. आणि त्यांनी एकदम छान स्माईल दिली होती मस्त. असं एकदम बघा सगळ्यांना वाटत होतं, प्रत्येकजण व्हिडिओ काढत होतं आणि प्रत्येकाला वाटत होतं माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ यावा असे बघा. आणि इकडं पोरांना तर इतकी घाई झाली होती दहीहंडी फोडायची, परंतु त्यांना थांबवून ठेवलं होतं की दहीहंडी नंतर फोडा म्हणून. तोपर्यंत इकडची दहीहंडी तर लगेच कधी फुटली तेच कळालं नाही. म्हणलं चला तो पण व्हिडिओ शूट करावा, कारण की दोन दहीहंड्या होत्या एकाच कॉलनीमध्ये आणि एक घर सोडूनच होत्या. मग मुलांना म्हणलं इकडची मुलं भिजले नव्हते, मग त्यांना पण सगळ्यांनी भिजून घेतलं. मस्त असा छान एन्जॉय झाला. आणि पोरांना काय मस्तपैकी असं भिजवून भिजवून काढलं त्यांना इतकं, आणि त्यांना इतकी आनंद होत होता की विचारायलाच नको. ते पण एकदम एन्जॉय करत होते, कारण की परत कधी सारखं भिजायला भेटतं मुलांना तरी. मग हाच एक मोठा काहीतरी वेगळा. पण बघा आमचा विराज पण खूप भिजत होता, त्याचा गॉगल पण आम्ही काढून घेतला होता. आणि मग आता आम्ही लेडीज पण म्हणलं चला सगळे डान्स करूयात म्हणून सगळ्या लेडीज डान्स करत होत्या आणि एकदम एन्जॉय करत होत्या सगळ्याजणी. एकदम भारी डान्स करत होत्या सगळ्या गाण्यांवरती. नवीन नवीन लेटेस्ट लेटेस्ट गाणे लावायला लावायच्या आणि त्या मुडामध्ये मस्त सगळ्या डान्स करायच्या. बघा कशा बघा. आता मी गाणे काय ओपन नाही केले, कारण की गाणे जर समज चालू ठेवले तर कॉपीराईटचा मात्र धोका येऊ शकतो, म्हणून म्हणलं जरा वरूनच वाईस टाकूयात. सगळ्यांनी इतका एन्जॉयमेंट केला आणि गाणं थांबलं की सगळे थांबवायचे बरं का 2 मिनटात, कारण की पुढचं चांगलं गाणं पाहिजे नसायचं प्रत्येकाला नवीन असं. तर मग असं सगळेजण डान्स करत राहायचे आणि मध्येच मोबाईल इकडं तिकडं पण फिरायचा, त्यामुळे जरा थोडासा व्हिडिओ थोडासा प्रॉब्लेमच द्यायचा. आणि मग मी पण म्हणलं चला आता मग मोबाईल इकडं तिकडं देण्याच्या ऐवजी दिला दाजींच्या हातात मोबाईल आणि म्हणलं करा तुम्ही शूट. आणि बघा आता ती पण शूट करायला लागले. पण सगळ्यांचा मूड जात जायचा, गाणं छान लागलं की सगळ्या परत चालू व्हायच्या. सगळ्यांनी एकदम एन्जॉयच केला मस्तपैकी. जान्हवी तर खूपच छान नाचत होती. मी पण म्हणलं चला आता मी पण डान्स करते. आणि बघा आता सगळ्यांनी डान्स हळूहळू केला. गाणं थांबलं की बाबा मी तर काय, मला तर काही येत नव्हतं गायला, डान्स करायला, परंतु तरी देखील म्हणलं चला करूयात आज एन्जॉय, आहे वेळ तर करून घ्यायचा एन्जॉय. म्हणून आम्ही सगळ्यांनी डान्स इतका छान केला, खूप मस्त एन्जॉय केला. आणि मधीच मुलं फोडू नका म्हणायचो त्यांना दहीहंडी, परंतु त्यांना दहीहंडी फोडण्याची खूप हे होती. बघा आता आमचा वगैरे छान डान्सच चालू झाला गाण्यांच्या तालावरती आणि मुलांनी घेतली दहीहंडी फोडायला. म्हणलं आता फोडलीच आहे तर फोडून टाकूयात. तर मग आता पुन्हा त्यांचं कॅन्सल करून टाकलं.
आणि परत सगळ्याजणी एकदम छान मस्त अशा एन्जॉय करायला सुरुवात केली त्यांनी. आणि ह्या एकमेव अशा ताई होत्या की त्यांना भिजवलं नव्हतं, कारण त्यांना बाहेर जायचं होतं. त्या म्हणत होत्या मी सगळ्या एन्जॉय करायला येईन, परंतु भिजायला मात्र येणार नाही, म्हणून त्या घरातच लपून राहत होत्या. म्हणून त्या तेवढ्या एक सुक्या होत्या, बाकी सगळ्या लेडीज भिजल्या होत्या आणि मस्त अशा एन्जॉय करत होत्या. छान गाण्याच्या तालावरती सगळ्याजणी आम्ही इतका डान्स केला की खरंच खूप एन्जॉय आला. आणि लाईफमध्ये पुन्हा पुन्हा हा दिवस येत नसतो, त्यामुळं एन्जॉय करत जायचं. असं मस्त छान गाडी आली की पुन्हा साईडला व्हायचं, कारण की कॉलनीतून जाणारे येणारे पण लोकं असतात, त्यामुळे त्यांना पण रोड दिला पाहिजे. आणि परत बघा छान असं गाणं लावायचं, पुन्हा डान्स करायचा आणि ज्याला आवडेल ते गाणं लावायला लावायचं. वरती मुलं थांबले होते, त्यांना सांगायचं अरे हे गाणं लाव, अरे ते गाणं लाव. आणि गाणं आवडलं तरच मात्र डान्स करायचा आणि गाणं नाही आवडलं की नाही डान्स करायचा. तर बघा किती एन्जॉय करत आहेत. आमच्या वहिनी पण लय भारी डान्स करतात बरं का. मी पण थोडीशी म्हणलं चला आता किती वेळ तरी व्हिडिओ शूट करायचा, म्हणून मी पण थोडासा डान्स केला. म्हणलं चला पण व्हिडिओ काढा बरं का म्हणलं, कारण की का ह्याच आठवणी राहतात आपल्या आपल्या आयुष्यात आपण काय केलं काय नाही. दररोज तर काम काम करतच असतो, परंतु आत्ता होता वेळ, म्हणलं सगळ्यांनी एन्जॉय करावा. आणि इतका एन्जॉय सगळ्यांनी केला, खरंच खूप मस्त वाटलं. बघा किती छान मस्त ताला सुरा सगळे डान्स करत आहेत आणि मी तर खूपच एन्जॉय केला. मुलांना बघा किती घाई झाली होती, त्यांनी मात्र दहीहंडी फोडायचा निश्चयच केला होता. म्हणलं मग चला तर घ्या मग फोडून. आणि मग पुन्हा डान्स करायचा लेडीजनी पण ठरवलं आणि परत डान्स लेडीज करायला लागल्या. वहिनींना खोकला येत होता, कारण की त्यांना भिजायची इच्छा नव्हती, परंतु तरी देखील आम्ही त्यांना भिजवलं होतं, कारण की हा दिवस परत येणार नाही, एक वर्ष वाट बघावी लागत असेल, त्यामुळं म्हणलं करूया डान्स. बघा तुम्ही सगळ्या लेडीज कशा एन्जॉय करत आहेत. आणि आज कोणास ठाऊक सगळ्या लेडीज एकत्र आल्या होत्या. कॉलनीमध्ये असा धिंगाणा चालला होता की बाहेरचे सगळं पब्लिक बघत होतं आम्हालाच की किती एन्जॉय करत आहे आणि किती छान पद्धतीने डान्स करत आहेत. बघू शकताय बघा तुम्ही, जे कोणी डान्स नाही करत त्याला देखील ओढून घ्यायचे, कारण की
एकट्याने डान्स करण्यापेक्षा सगळ्यांनी मुडात डान्स केलेला कधी पण भारी. आणि ज्याला डान्स पण येत नसेल तर तो लपून छपून पण आतमध्ये गपचूप लपू शकतो आणि जसा पाहिजे तसा आपल्याला एन्जॉयमेंटनुसार डान्स करू शकतो. म्हणून घोळका तयार करणं खूप गरजेचं असतं. म्हणून बघा, गाणं थांबलं की सगळ्याच थांबल्या.
झाला आहे सगळा बघा छान असा पद्धतीने सगळ्या मुलांनी एन्जॉय खूप केला आहे. आम्ही पण खूप एन्जॉय केला आहे, खूप भिजलो आम्ही. भेटले, अरे वा, बघू बघू बघू, बघा खरं भेटले आहे पैसे. बघा दहीहंडीतले पैसे सगळ्यात लास्टला. अरे वा, छान छान छान,
हा 1 रुपये 2 रुपये काय टाकले.
मस्त. नारळ फुटत आहे दहीहंडी समोरचा बघा आता कसा. हा फुटून दे, फुटून दे, काही टेन्शन नाही.
फुटला बघ, फुटला फुटला फुटलाय फुटलाय.
आणि जे समोर आहे त्यांच्या तोंडावर फेकून मारा पाणी. हा उदळ उदळ उदळ, हा उदळ उदळ. दहीहंडीचा नारळ फुटत आहे बघा तुम्ही छान पद्धतीने. सगळ्यात हा आखरी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा मस्ती विथ आराध्या चॅनेलसाठी. बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात आपण.